नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंब्रा जवळ झालेल्या रेल्वे अपघातात सहा मृत्युमुखी, पश्चिम रेल्वेची अवस्था ही भयानक. ठाण्याजवळच्या मुंब्रा स्थानकाजवळ लोकलमधून होऊन सहा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत वेदनादायी व मनाला चटका लावणारी. कामावर जाण्यासाठी जीवाची पर्वा न करता रेल्वेला लटकत प्रवास करण्याची वेळ येते, हेच अत्यंत विदारक आहे. हा रेल्वे अपघात नाही तर मस्तवाल, निष्क्रिय रेल्वे प्रशासनाने घेतलेले बळी आहेत, याची चौकशी केली पाहिजे, अशी मागणी रेल्वे समस्यांबाबत सतत कार्यरत श्री केदार काळे यांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून डहाणू ते वैतरणा दरम्यान दैनंदिन रेल्वे प्रवाशांना गाड्या वाढून मिळाव्यात व त्यांचा प्रवास सुखकारक व्हावा म्हणून माझ्यासह अनेक रेल्वे संघटना व लोकप्रतिनिधी मागणी करत आले आहेत, पण रेल्वे प्रशासन निगरगट्ट व ठप्प आहे. लांब पल्ल्यांच्या एसी गाड्यांमध्ये रेल्वे प्रशासनाला जास्त इंटरेस्ट आहे. लोकलच्या फेऱ्या लोकसंख्येच्या प्रमाणात न वाढल्यामुळे त्याची किंमत सर्वसामान्यांना नागरिकांना आपल्या जीवाने चुकती करावी लागते आहे. आज मुंबईला झालं, डहाणू ते वैतरणा या रेल्वे प्रवासाची असा अपघात होऊ शकतो. रेल्वे प्रशासनाने व अधिकाऱ्यांनी आता तरी जागे होऊन इव्हेंटबाजी सोडून मुंबईकरांचे लोकल प्रवासात जीव जाऊ नयेत यासाठी तातडीने पावले उचलावी. डहाणू ते चर्चगेट परिसरात लोकल हीच लाईफलाईन आहे. दररोज लाखो लोक लोकलने प्रवास करतात, पण हा प्रवास अत्यंत खडतर व कठीण आहे. घरातून बाहेर पडलेली व्यक्ती घरी परत येईल का याची चिंता सारखी सतावत असते. लोकलमधील गर्दीमुळे दररोज अपघात होतात, कोणाचा ना कोणाचा तरी जीव जातो किंवा कायमचा जायबंदी होतो. लोकलमधील गर्दी कमी करून हा प्रवास सुखकर करावा यासाठी सातत्याने चर्चा होते. एखादा अपघात झाली की तातडीने लोकलला बंद दरवाजे बसवण्याची घोषणा केली जाते, पण कृती शून्य असते. रेल्वे प्रशासन हे निष्क्रिय आहे, सुस्तावलेला अजगर आहे. सर्वच पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी सातत्याने लोकलच्या समस्यांवर आवाज उठवलेला आहे, पण रेल्वे प्रशासनाची कुंभकर्णी झोप काही जात नाही. रेल्वेला bullet train D F C C प्रकल्प पूर्ण करायचा आहे. दैनंदिन रेल्वे प्रवाशांना बुलेट ट्रेने नाही तर लोकल सेवा व्यवस्थित पाहिजे, पण रेल्वे प्रशासन सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहे. आता हा खेळ थांबवा, असेही केदार काळे म्हणाले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंब्रा येथे आज जो रेल्वे अपघात झाला आणि रेल्वे ट्रेनमधून पडून ज्या सहा रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झाला त्या रेल्वे प्रवाशांना विनम्र श्रद्धांजली. हा अपघात नाही तर बेजबाबदार आणि मस्तवाल रेल्वे प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी घेतलेले हे रेल्वे प्रवाशांचे बळी आहेत. ह्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. या अपघाताला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना कठोर शासन झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
मुंबई किंवा आपलं अगदी डहाणू ते वैतरणा ह्या दरम्यान रोज लाखो प्रवासी प्रवास करीत असतात, पण लोकल अत्यंत तुटपुंज आहेत. त्याच्यामुळे लोकल आली का अत्यंत घाईघाईनी अक्षरशः मेंढरांसारखी लोक कोंबून उभं राहून अक्ष घामाघूम होऊन प्रवास करत असतात, कामावरती जात असतात आणि कामावरनं येत असतात. एखादा प्रवासी कामावरती गेलेला आहे किंवा शिक्षणासाठी गेलेला आहे, तो येताना त्याचे घरच्यांना धाकधूक असते की बाबा आमच्या घरच्यांना काय प्रवासात हाल होतील का, त्यांना काय इजा होईल का, ॲक्सिडेंट होईल का. किरकोळ ॲक्सिडेंट तर रोजच होत असतात, पण हे रेल्वे प्रशासन ढम्म आहे. लोकप्रतिनिधी असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, संघटना असतील, सतत ह्या विषयी आवाज उठवत असतात की लोकल वाढल्या पाहिजेत, लोकल वाढवा, पण आमचं म्हणणं ऐकून घेत नाही. हे कशाचं प्रतीक आहे? रेल्वे अधिकाऱ्यांकडे सर्व सत्ता आहे का, किंवा आपल्यासारख्या दैनंदिन रेल्वे प्रवाशांकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत काय म्हणतात नकारात्मक आहे का? आणि मला रेल्वेला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. आज मुंब्र्याला झालं, उद्या डहाणू ते वैतरणामध्ये अशी घटना होण्याची आपण वाट बघत आहेत का? अशी घटना घडली का रेल्वे काहीतरी थातूर मातूर एक प्रेस रिलीज करते, आम्ही याव करू, आम्ही त्याव करू, पण परत काही होत नाही. आपल्या इकडे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला म्हणता येतील. डी एफ सी सी पाच सहा वर्ष काम चालू आहे, त्यांना माहिती नव्हती रेल्वे फाटकं बंद करायचे आहेत, आपण फुटओव्हर ब्रिज केले पाहिजेत, अचानक बंद केले. म्हणजे जनतेबद्दल तुच्छता ह्यांच्या मनात आहे आणि लोकप्रतिनिधी पण बिचारे अशा वेळेला अत्यंत काय म्हणतात हतबल होतात. हे अत्यंत दुर्दैव आहे. माझी सरकारकडे अशी मागणी आहे की जास्तीत जास्त लोकल वाढवाव्यात. आपण काय म्हणतो, पुढच्याला ठेच मागचा हुशार, तसाच तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे, उद्या आमच्या इथेही होईल. आणि ही फक्त जबाबदारी संघटनेची, लोकप्रतिनिधींची किंवा आमच्यासारख्या रेल्वेविषयी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नाही, तर प्रत्येक दैनंदिन रेल्वे प्रवाशांची आहे. त्यांनी आवाज उठवायलाच पाहिजे व्यवस्थेविरुद्ध, तरच भविष्य काळात आपल्याला लोकल मिळतील. परत एकदा ॲक्सिडेंटमध्ये ज्यांचा मृत्यू झाला अशांना मी विनम्र श्रद्धांजली वाहतो आणि रेल्वे दुसरा अपघाताची वाट न बघता जास्तीत जास्त दैनंदिन रेल्वे प्रवाशांसाठी लोकल सुरू करेल अशी आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.